जय शिवराय शेतकरी मित्रांनो, पशुपालक शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. केंद्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाद्वारे नॅशनल डिजिटल लाईव्हस्टॉक मिशन अंतर्गत भारत पशुधन प्रणाली ही सुरू केलेली असून यामध्ये आपल्याकडे जी जनावरे आहेत, जसे की गाय, म्हैस, शेळी यांना टॅगिंग करणे हे अनिवार्य आहे. म्हणजेच त्यांच्या कानामध्ये बिल्ला मारणे हे सर्वांना सक्तीचे केलेले आहे. जर तुम्ही आपल्या जनावराला टॅगिंग केले नाही तर इथून पुढे ते जनावर खरेदी किंवा विक्री करता येणार नाही. पशुपालनाबाबत शासकीय योजना येतील, कानामध्ये बिल्ला नसेल जनावराच्या तर त्या योजनेचा लाभ आपल्याला घेता येणार नाही आहे. आपल्या पशुच्या कानामध्ये जो आपण एअर टॅग म्हणजे बिल्ला मारणार आहे त्यावर 12 अंकी नंबर असणार आहे. हा टॅग एक प्रकारे त्या जनावराचे आधार कार्ड म्हणून सुद्धा ओळखता येणार आहे. तसेच सदर टॅगला त्या पशुच्या म्हणजे त्या जनावराच्या मालकाचे Aadhaar number, mobile number link असणार आहे. जनावराच्या कानात बिल्ला मारल्यानंतर त्या जनावराच्या सर्व नोंदी म्हणजेच जन्म मृत्यू नोंद, त्या जनावराला केलेले औषध उपचार, लसीकरण, तसेच त्या जनावरांची विक्री केल्यानंतर मालकी हक्क हस्तांतरण करणे या गोष्टींची माहिती ही त्या 12 अंकी टॅगनुसार भारत पशुधन या प्रणालीवर सर्व माहिती साठवली जाणार आहे. त्यामुळे त्या जनावरांची दूध उत्पादन क्षमता, प्रजनन, भाकड जनावरे तसेच एकूण जनावरांची संख्या याची माहिती मिळणे शासनाला सोपे होणार आहे. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये जनावरांमध्ये पसरणारे साथीचे रोग किंवा अस्तित्वात असणारे रोग याबद्दल उपाययोजना करणेही सोपे जाणार आहे. पशुधनाच्या कानात एअर टॅगिंग करून नॅशनल डिजिटल लाईव्हस्टॉक मिशन अंतर्गत भारत पशुधन प्रणालीवर पशुधनाचे लसीकरण, प्रजनन तसेच उपचार आणि खरेदी विक्री इत्यादी सर्व नोंदी घेतल्यामुळे सद्यस्थितीची माहिती व त्या माहितीचा साठा तयार होणार आहे व याच माहितीच्या आधारे शेतकऱ्यांना व पशुपालकांना शासनाच्या सुविधा योजना आणि पशुधनासाठी आवश्यक असलेल्या सेवांचा लाभ घेण्यासाठी मदत होणार आहे. सदर निर्णयाबाबत खालील शेतकऱ्यांच्या दृष्टीने ज्या बाबी महत्त्वाच्या आहेत त्या पुढीलप्रमाणे आहेत. एक म्हणजे दिनांक 1/6/2024 नंतर इयर टॅगशिवाय पशुधनाची खरेदी विक्री करण्यास प्रतिबंध करण्यात येणार आहे. पशुपालकांना पशुधनाची इयर टॅगिंग व त्याची नोंद भारत पशुधन प्रणालीवर असल्याशिवाय त्या जनावराची खरेदी किंवा विक्री करता येणार नाही. 2 नंबर म्हणजे दिनांक 1/6/24 नंतर इयर टॅगिंगशिवाय पशुधनास पशुवैद्यकीय संस्था किंवा दवाखान्यामधून पशुवैद्यकीय सेवा देय राहणार नाही.
3 नंबर, पशुधनाची इयर टॅगिंग व त्याची नोंद भारत पशुधन प्रणालीवर असल्याशिवाय त्यांना केंद्राकडून व राज्याकडून जे योजनांचे अनुदान वगैरे अर्थसहाय्य मिळणार आहे ते देता येणार नाही. चौथी आणि अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे नैसर्गिक आपत्ती किंवा विजेचा धक्का तसेच वन्य पशूंच्या हल्ल्यामध्ये जनावराचा मृत्यू झाल्यास इयर टॅगिंग नसलेल्या जनावराला नुकसान भरपाईची रक्कम ही मिळणार नाही. पाचवा मुद्दा आहे, इयर टॅगिंग असल्याशिवाय पशुधनाची वाहतूक करता येणार नाही. तसे केल्यास पशुधनाचे मालक व वाहतूक करणारा याच्यावर नियमानुसार कारवाई करण्यात येणार आहे. ही सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. जर इयर टॅग नसलेल्या जनावरांची तुम्ही वाहतूक करत असाल तर ती बेकायदेशीर ठरणार आहे. त्यानंतर सहावा मुद्दा आहे, पशुधनास एअरटॅग केले नसल्यास त्या पशुधनाची बाजार समित्या, आठवडा बाजार किंवा गावातील खरेदी विक्री करण्यास पूर्णतः प्रतिबंध करण्यात येणार आहे. त्यामुळे एअरटॅग असल्याशिवाय या ठिकाणी खरेदी विक्री करता येणार नाही. तर ह्या शेतकऱ्याच्या दृष्टीने म्हणजे पशुपालक शेतकऱ्यांच्या दृष्टीने ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या अत्यंत गांभीर्याने लक्षात घेऊन आपण आपल्या प्रत्येक जनावराचे इयर टॅगिंग करणे हे गरजेचं आहे.
से कान के आखिरी टिप के बीच एवं कान।
इयर टॅगिंग करण्यासाठी आपण आपल्या जवळच्या शासकीय पशुवैद्यकीय दवाखान्याशी संपर्क करा. तिथे आपल्याला इयर टॅगिंग व संबंधित जनावराची व त्याच्या मालकाची माहिती ही भारत पशुधन प्रणालीवर भरण्यास मदत होईल. सदरची माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून शेतीसंदर्भात किंवा शेतकऱ्यांसंदर्भात येणारे सर्व नवीन शासन निर्णय व शासकीय योजना याची माहिती आपल्याला मिळत राहील. धन्यवाद.